नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी मेहंदीचे फायदे, केसांना कसे फायदे ते सांगणार आणि दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघा माझे केस किती शायनी सिल्की झालेले आहेत, खूपच सुंदर झालेले आहेत. मी खूप खुश आहे.
व्हिडिओ पुढे बघूया.
पुढे आपण बघूया. चला,
नक्की बघा.
गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये मी चहापत्ती टाकलेली आहे 3 चमचे, ते चांगले उकळून घेऊन त्याच पाण्यामध्ये मी ही मेहंदी भिजवलेली आहे. आणि या मेहंदीमध्ये मी जे पॉवरफुल ऑइल बनवलेलं आहे त्याच्यामध्ये त्याचं जे गाळून जे उरलेलं होतं ते मिक्सरमध्ये काढून मी ते याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर केस पूर्ण केसांवरती उलटा कंगवा फिरवायचा आहे आणि परत केस सरळ करून व्यवस्थित केस विंचरून घ्यायचे आहे चांगले आणि नंतरच मेहंदी लावायची आपल्याला. तर हे बघा, ही मेहंदी अशी झालेली आहे. सकाळी पूर्ण ते मी लोखंडाच्या कडेमध्ये मेहंदी भिजवलेली आहे. आणि मी ते जे पॉवरफुल ऑइल बनवलेलं होतं, आता हे केसांना लावण्याच्या अगोदर थोडं अर्धा लिंबू मी त्यात टाकत आहे. आता मी तुम्हाला सांगते, ते पॉवरफुल ऑइल मी जे बनवलं होतं त्याच्यामध्ये मी आवळा, कढीपत्ता, मेथीदाणा, कलोंजी, जास्वंदाची पाने हे सगळं टाकून मी ते ऑइल बनवलेलं होतं. आणि मोहरीचं तेल आणि खोबऱ्याचं तेल हे पण या तेलामध्ये मी ते बनवलेलं होतं. आणि ते पूर्णपणे गाळून घेतलेलं होतं. आणि हे जे वरती लावलेलं होतं हे सगळं आवळा, मेथीदाणे, कलोंजी, कढीपत्ता, जास्वंदाची पानं हे मी पूर्ण सगळं मिक्सरमध्ये काढून घेतलं, चांगली पेस्ट बनवून घेतली थोडंसं पाणी टाकून, आणि तेच या मेहंदीमध्ये मी टाकलेलं आहे. ते मी व्हिडिओमध्ये दाखवायचं राहिलं माझं. आणि ते पूर्णच मिक्सरमध्ये पेस्ट करून त्याच्यामध्ये टाकायचं. खूप चांगले त्याची पण पेस्ट झाली होती. आणि त्याच्या आणि पत्तीचं पाणी हे यूज केलेलं आहे. तुम्ही कॉफीचं पाणी पण यूज करू शकता, मी पत्तीचं पाणी वापरलेलं आहे. आणि ते पूर्ण एकत्र करून मी मेहंदी भिजवलेली आहे. आणि हे बघा, या पद्धतीने अशी ही मेहंदी लावायची आहे. केसांची एक एक बट घेऊन इकडच्या साईडने एक, इकडच्या साईडने एक बट घेऊन असं हे पूर्ण कव्हर करायचं आहे मेहंदीने या केसांना. मेहंदीमुळे आपले केस नॅचरली शाईन आणि नॅचरली कंडिशन मिळते आपल्या केसांना. मेहंदीमुळे खूप शायनी होतात, खूप सॉफ्ट पण होतात. आणि मी हे जे मेहंदी लावली आणि केस धुतले ना, तर इतकं मला हलकं वाटत आहे ना केसांना पण, डोक्यावर पण खूप असं हलकं वाटत आहे. आणि शाईन पण खूप छान आलेली आहे. तुम्ही बघणारच आहेत व्हिडिओमध्ये पुढे. आणि मी सुरुवातीला पण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर खूप सुंदर झालेले आहेत केस. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. तर या पद्धतीने हे बघा, मी पूर्ण मेहंदी केसांना कव्हर करत आहे.
दोन्ही साईडनी छोटं छोटं बट घेऊनच एक करायचं, तरच पूर्ण केसांना व्यवस्थित मेहंदी लागते. जर केस पांढरे असतील तर त्याला पण व्यवस्थित कलर येतो. आणि हे बघा, पूर्ण मी लावून घेतलेले आहे सगळीकडून, बघू शकता तुम्ही. हे बघा कसे लावलेले, मी माझे स्वतःच लावलेले आहे, तुम्हाला दाखवलेलंच आहे. या पद्धतीने लावून घ्यायची. आणि आता मी आज मी शनिवारी लावली होती बघा केक, माझे हात पण कसे छान झालेले. शनिवारी लावली होती, तर मी आज सोमवारी शॅम्पू केलेले आहे, तर बघा किती सुंदर झालेले आहेत माझे केस, खूप शाईन आलेले, छान झालेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Like आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.